राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, नाशिक येथे संपन्न होणार आहे. याच पार्श्वभूमीवर परिषदेच्या तयारी संदर्भात नाशिक रोड येथे एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तथा जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी परिषदेसाठी आवश्यक नियोजन, आयोजनाची तयारी, कार्यप्रणाली आणि विविध जबाबदाऱ्या यावर चर्चा करण्यात आली. राज्यभरातून मोठ्या संख्येने धम्म अनुयायी या परिषदेला उपस्थित राहणार असल्याने आयोजन भव्य आणि शिस्तबद्ध करण्यासाठी विविध समित्यांची स्थापना करण्यात आली. परिषदेच्या यशस्वी आयोजनासाठी पदाधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी निश्चित करून नियोजनबद्ध कारवाई करण्याचा निर्धार व्यक्त केला. आता 2 मार्च 2025 रोजी होणाऱ्या या भव्य धम्म परिषदेवर सर्वांचे लक्ष लागले आहे. यावेळी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तथा जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांचा सत्कार करण्यात आला. या बैठकीप्रसंगी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तथा जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे, महिला जिल्हाध्यक्ष मनालीताई जाधव, युवक जिल्हा प्रमुख अमोल पगारे, नारायण गायकवाड, शामराव भोसले, संजय भालेराव, अर्जुन पगारे, रामबाबा पठारे, भारत जगताप, समीर शेख, समाधान जगताप, भारत निकम आदी उपस्थित होते.
यामध्ये युद्ध नको बुद्ध हवे, चलो बुद्ध की ओर ह्या घोषणेच्या निनादामध्ये 2 मार्च काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या मंगलमैत्री दिनानिमित्त हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर जी ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद होत आहे, त्या बौद्ध धम्म परिषदेची तयारी म्हणून आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये, गावामध्ये, खेड्यामध्ये जिथं शक्य असेल तिथं प्रत्येक कार्यकर्ता हा फुटून पडलेला आहे, प्रचार आणि प्रसार करतोय. अशाच पद्धतीनं आज नाशिक रोड येथे समस्त स्वाभिमानी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी स्वतःच्या खर्चातून अतिशय एसी हॉल घेऊन नाश्ता पाण्याची, जेवणा पाण्याची सोय करून सुद्धा स्वयंस्फूर्तीने प्रचार आणि प्रसार करण्यासाठी बौद्ध धर्म परिषदेला येण्यासाठी पूर्वतयारीची बैठक घेतली.
मला या कार्यकर्ता सार्थ अभिमान आहे. इथं आज स्वयंस्फूर्तीनं अनेक आश्रयदात्याने स्वतःच्या कष्टाचे, स्वतःच्या हिमतीचे 500 रुपयापासून 1 लाखापर्यंत धम्मदान सुद्धा मला दिले. मी त्यांचा मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की स्वतःच्या कष्टाचे, स्वतःच्या हिमतीचे धम्मदान देणं याचा अर्थ असा की होय, जेव्हा मी धम्मदान द्यायला तयार झालोय ना, याचा अर्थ की मी त्या धम्म परिषदेला येणारच, परंतु माझा परिवार सुद्धा मला धम्ममय करायचा आहे. त्यामुळे कोणत्याही जाती धर्माचा मराठा, मातंग, चर्मकार, भिल, कोळी, आदिवासी, सोनार, लोहार, सुतार, मराठा आणि ब्राह्मणांनी सुद्धा जर आम्हाला मदत करताय, सहकार्य करताय, मी देणाऱ्यांचे सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. मी परत जनतेला विनम्र आव्हान करणार की आपण या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हा. फक्त विनंती अशी आहे की शक्य असेल तर पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून जर आले तर मला असं वाटतं की होय, आम्हाला खऱ्या अर्थानं जातीय सलोखा निर्माण करायचा आहे, समता, बंधुता आणि एकता निर्माण करायची. धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना, माझ्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही, त्याचा सन्मानच वाढेल अशा पद्धतीने करतोय. 10 ते 12 देशातील धम्मगुरूंनी, बौद्ध धम्मगुरूंनी आमंत्रण स्वीकारलेलं आहे. स्वयंस्फूर्तीने बुद्ध विहाराचे समिती ट्रस्टी हे स्वतःहून मिटिंगा घेत आहेत, म्हणून मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. किंमत पैशाला राहिली नाही आता. धम्मदान आपण कायच विनंती करतोच, परंतु त्यापेक्षा लोक जागृत झालेत, प्रचार आणि प्रसार करतायत. परत तुम्हाला आव्हान करतो की हा पक्ष संघटना विरहित ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद आहे. त्या बौद्ध धम्म परिषदेचे नामदार रामदासजी आठवले साहेब, पीपल एज्युकेशनचे अध्यक्ष आठवले साहेब आहेत. स्वागताध्यक्ष म्हणून प्रकाश लोंढे म्हणून मला जबाबदारी दिली. आयोजक आम्ही संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे समस्त स्वाभिमानी पदाधिकारी आहोत आणि सरचिटणीस भदंत सुगत महाथेरो, चिटणीस संघमित्र अशा पद्धतीने यंत्रणा आहे. आणि माझा इथला सर्व स्वतः कार्यकर्ता समजतोय, होय मला ह्या धम्म परिषदेत सामील व्हायचंय. आपण हे ऐकता काय, बघता काय, सामील व्हा. नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान.
ही जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे. ही जबाबदारी देण्यामागचं कारण आहे या नाशिक जिल्ह्याला एक इतिहास आहे. या नाशिक जिल्ह्याने काळाराम मंदिर सत्याग्रह असेल, येवला मुक्कामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली घोषणा असेल, की अनेक जे कार्यक्रम या ठिकाणी बाबासाहेबांनी त्यावेळेला त्यांच्या हयातीमध्ये केले होते, म्हणजे त्यांचा विश्वास या नाशिक जिल्ह्यावर होता, नाशिक जिल्ह्याच्या जनतेवरती होता आणि तोच मनामध्ये उद्देश ठेवून आठवले साहेबांनी नाशिक जिल्ह्यावरती म्हणजे प्रकाशजी लोंढे यांच्यावरची ही जबाबदारी दिलेली आहे. तर त्यांना माहिती आहे की त्यांची जी टीम आहे, म्हणजे आपण या ठिकाणी पक्षाचा बॅनर आता बाजूला ठेवलेला आहे, परंतु जी टीम आहे ती चांगलं या ठिकाणी या धम्म परिषदेचं आयोजन करतील, यामध्ये त्यांना तीळ मात्र शंका नाही. कारण इतर जिल्ह्यांनी या ठिकाणी बौद्ध धम्म परिषद मागणी केली होती, परंतु खास करून आठवले साहेबांनी या नाशिक जिल्ह्यावरती विश्वास टाकलेला आहे आणि म्हणून या विश्वासाला आपल्याला कुठल्याही पद्धतीचा तडा या ठिकाणी जाऊ द्यायचा नाही. आणि मी काही कार्यकर्त्यांना सूचना करेन, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की त्या ठिकाणी जाणं, पांढरे कपडे घालणं, चांगला सुंदर असा पेहराव. या ठिकाणी काही जणांनी सांगितलं की आम्ही मोटर रॅली काढणार आहे, पण ती मोटर रॅली देखील एकदम शिस्तबद्ध, नाही तर मध्ये घोषणा देणं, वाकड्या तिकड्या चालवणं, गाडीच्या त्या फटाके वाजवणं या गोष्टी झालेल्या नाही. कारण आपण धम्म परिषदेला जाणार आहे. धम्म परिषदेला जाताना आपण अत्यंत शिस्त पद्धतीने आपण या ठिकाणी जायचं आणि त्या धम्म परिषद या ठिकाणी यशस्वी करायचं असं मला वाटतं. आणि कदाचित त्या ठिकाणी आपल्याला व्यासपीठावर बसायची संधी तर बिलकुल मिळणार.
की बाकीच्या काही चर्चा करण्यापेक्षा मी 5 गाड्या आणि 250 महिला तशाच 250 महिला पांढऱ्या साडीमध्ये येतील कार्यक्रमात अशी मी ग्वाही देते.
धम्म परिषद येणाऱ्या 2 मार्च रोजी आयोजित कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण जास्तीत जास्त कसं धम्मदान करू, इथं आता मेन मेन पदाधिकारी आलेले आहेत असं मी समजतो. तर सर्वांनी जास्तीत जास्त धम्मदान करणे, त्याच्यानंतर आपल्यावर जी जबाबदारी दिलेली आहे का आपण किती लोक आणणार आहोत, तेवढ्या ताकदीने आपले कार्यकर्ते, आपले मित्रपरिवार जास्तीत जास्त मोठ्या संख्येने कार्यक्रमाला घेऊन यायचं आहे. आणि आठवले साहेब, दोन्ही साहेब तर बोलतात का गोल्ड कप हे आम्ही भरवतोच, आणि खरे, आणि इतर लोक बी भरवत असतील पण ते पैसे देऊन भरवतात, लोकांना पैसे देऊन आणून मग भरवतात, पण आम्ही घेऊन ओव्हरफ्लो करून मी दाखवतो काय. आणि सर्व करायचं पण लोंढे साहेबांचा नाद नाही करायचा. काय लोंढे साहेब बोलले ना, मस्जिद वन शिस्ती. सर्वांनी जास्तीत जास्त लोक आपले घेऊन येणे, आपलं मित्र परिवार, कोणाला गाड्या घोड्या नसतील तर मला बी संपर्क करा. अमोलजी आहे, भाऊ आहे, निकम भाऊ, जेवढे बी आमचे मेन मेन लोकांना तुम्ही संपर्क करू शकता. कोणाला गाड्याची सोय नाही का काय नाही आहे, कोणाला कपडे नसतील तर ते बी सांगा, त्यांना व्हाईट ड्रेस बी देतो आम्ही लोक. हा, तर सर्वांनी जास्तीत जास्त या सर्व धर्म समभाव आहे, इथं कोणत्याही प्रकारचे जातीपातीचं राजकारण नाही आहे. फक्त आणि फक्त एकच का चलो बुद्ध की ओर. जय भीम, जय संविधान.
आल्याशिवाय राहणार नाही, तेवढं बोलतो. जय भीम, जय.
त्या मंदिराच्या दरवाजावर पदाधिकाऱ्यांना बोलवणं, त्यांना फेटे घालणं, त्यांचा सन्मान करणं आणि मंदिराला हार पुष्प अर्पण करणं हा नियमित त्यांचा कार्यक्रम आणि त्याच्यातून त्यांनी हा वेगळा कार्यक्रम आज हाती घेतलेला आहे. मला असं वाटतं आपण पदाधिकारी आहोत आणि आज या RPIच्या पद्धतीने जी पदं आपल्याला दिलेली आहेत, शहराची दिलेली आहेत, कोणाला तालुक्याची दिलेली आहेत, कोणाला जिल्ह्याची दिलेली आहेत. अहो एका माणसाने ठरवलं तर 5 माणसं त्याचा शब्द ऐकणार नाही का? की का रे बाबा एक 11-11 हजार पाठव रे, 21-21 पाठव रे.
का एवढा सुद्धा आपण कमवलेला नसेल का? मला असं वाटतं एका व्यक्तीने अशी 5-5 व्यक्ती जर का जमा केली तर धम्मदान मोठ्या स्वरूपात निर्माण होईल. आणि जी आकडेवारी मला साहेबांनी आता मी त्यांच्या हातातून कागद घेऊन बघितला की स्टेजवाल्याला किती दिले, खुर्च्यावाल्यांना किती देणं चालू आहे, पाणीवाल्याला किती देणं चालू आहे, जेवणावाल्याला किती देणं चालू आहे. तुम्ही मी 1000, 11,000, 21,000, 51,000 या पद्धतीमध्ये चालतो आहोत, पण देणं लाखातून चालू आहे. म्हणून कृपया थांबू नका. त्यांच्या मागची चिंता ही 24 तास. अचानक मला रात्री 12 वाजता फोन येतो, महाराजजी असं असं चालू आहे, काय करायचं? माझ्यासोबत अनेक कार्यकर्त्यांना ते फोन करत असतील. हातातला पेन चालताना काही वेळेस तो पेन सुद्धा आकडा लिहिताना त्यांना खरोखर वाईट वाटतं. परंतु आता माझा कार्यकर्ता आहे, माझा मुलगा आहे, माझा पदाधिकारी आहे आणि त्याच्या 1 रुपयाला सुद्धा लाखाची किंमत आहे. असा मोठा मनाचा तो राजा आहे. त्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरून ते कधी दाखवत नाही, परंतु आम्ही आमच्या पद्धतीने मदत करतो आहोत. मालेगावच्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष नात्याने मी 1 लाख रुपयाची मदत करतो आहे. तसेच आणखी काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या काही आम्ही करतो आहोत त्याच्यामध्ये रिक्षामध्ये संपूर्ण आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये आम्ही रिक्षा फिरवतो आहोत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.